का मी पाटलीनबाई बोलते. आज आमच्या घरी हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला आहे. या या व्यवहारे बाई बसा, या या धावडे बाई बसा, कचरे बाई बसा, झपका बाई बसा, या या वैष्णव बाई. स्कूटीवर आलात नाही की आज, त्यामुळेच इतक्या लवकर आलात. बसा बसा बसा. या या तोडकर बाई, लेस नेकलेस छान घेतला. मग माझ्या धनी लेस चमकतोय भारी. हजार बसा बसा. या या पवार बाई, लेस बांगड्या चमकत्यात, कुणी घेतल्यात? बर, लेस भारी चमकत्यात, कशासाठी घेतल्यात?
संक्रांती.
बर बर बसा. या या बाबर बाई बसा. या या बाई बाई, लेस उशीर करतात दरवेळेस. तुम्ही आम्हाला सांगितलंच नाही. तुम्हाला ग्रुपवर मेसेज पाठवला होता ना. इंस्टाग्रामच्या रील्स मुळे वेळच भेटला नाही. तुम्हाला का भेटतो वेळ? तुम्ही लेस रील्स पाहतात, तुमच्या हातातून कधी फोनच सुटत नाही. नाही. लेस साडी छान घेतली, किती रुपयाची घेतली? हजार. लेस भारी चमकती. बसा. सपकाबाई घ्या आता तुम्ही उखाणा. घे ना ग बाई, कशाची लाज? बरं बरं. हंड्यात हंडे हंड्या हंडे हंड्यावर हंडे हंडे, आमच्या रावांचे सगळे सगळेच का? आता कचरे बाई तुम्ही घ्या उखाणा. बरं घेते का बाई? सपकाबाई तुम्ही घ्या आता उखाणा. बरं बरं घेते. हंड्यात हंडे हंड्यावर हंडे, हंड्यात हंडे हंड्यावर हंडे, आमच्या रावांचे सगळे मित्र माकड तोंडे. बरं सगळेच का? आता कचरे बाई तुम्ही घ्या उखाणा. नको बाई, मला लाज वाटते. अहो कयाची लाज, घ्या ना. बरं घेते. झेंडूचे फूल कसे हलते डुलू डुलू, झेंडूचे फूल हलते डुलू डुलू, आमचे राव दिसतात डुकराचे पिलू. तुमची त्यांची भारी जोडी जमली मग. आता धावडे बाई तुम्ही घ्या उखाणा. मला येत नाही. घ्या की. बरं घेते.
कांद्यावर कांदा कुचका कांदा, कांद्यावर कांदा कुचका कांदा, आमच्या यांना बोचक्यात बांधा. बोचक्यात बसते का ती? आता वैष्णवबाई तुम्ही घ्या उखाणा. मला लाज वाटते. कशाची लाज? नऊवारी साडी घातली, नवऱ्याच्या गाडीवर बसतात आणि उखाणा घ्यायला लाज वाटते? बरं घे. गुलाबाचं फूल हालतंय नाही, गुलाबाचं फूल बका बका उमललं, गुलाबाचं फूल बका बका उमललं, आमच्या अण्णा गाढवानीच ढकललं. तुम्ही उचलायचं ना. आता तोडकर बाई तुम्ही घ्या उखाणा.
मला लाज वाटते ग.
अहो, घे ना.
बरं घेते. चांदीच्या वाटीत जिलेबीचे तुकडे, चांदीच्या वाटीत जिलेबीचे तुकडे, मेला घास भरते थोबाडकर इकडे.
कधीतरी आनंदाने सुखाने घास भरवत जा. आता पवार बाई तुम्ही घ्या उखाणा.
नको बाई, मला लाज वाटते.
कशाची लाज? घ्या घ्या.
बरं बरं. सोनेरी हरणाचे फेगडे फेगडे पाय, सोनेरी हरणाचे फेगडे फेगडे पाय, राव अजून घरी आले नाही, कुठे पिऊन पडले का काय?
तुम्ही सापडायचा ना. आता व्यवहारी बाई तुम्ही घ्या उखाणा.
बरं घेते. देवळात देऊळ, देवळात देऊळ, देवळात फिटलं, आमचं डांगरे उठलं, त्याचं धोतरच फिटलं.
तुम्ही बांधायचं ना. आता बाबरबाई तुम्ही घ्या उखाणा.
घेते.
विड्याच्या पानात पावशेर कात, विड्याच्या पानात पावशेर कात, र- रावांचं नाव घेते, त्यांना कुणी दांडक्यानी ठोका.
आता वयची बाई तुम्ही घ्या, तुम्हीच राहिलात.
बरं, ह्यांच्यासारखी कुठे मी लाजते. मटणाच्या भाजीत खोबरं टाकलंय खिसून खिसून, मटणाच्या भाजीत खोबरं टाकलंय खिसून खिसून, राव गेले रुसून म्हणून मीच खाल्ले चाटून पुसून.
थोडं सगळं भेटलं नाही का त्यांना?
नाही, बघून आहे की. पाटलीन बाई तुम्ही एक घ्या आता उखाणा.
बर बर घेते मी, तुमच्यासारखी लाजच नाही. डव साबणाला ये तोले फेस, डव साबणाला ये तोले फेस, आमचे हे आहेत बेस, पण यांच्या टकल्यांना एक पण केस. आता वयची बाई तुम्ही घ्या एक उखाणा.
बरं मी घेते. इवले इवले बाळाचे इवले इवले हात, इवले इवले बाळाचे इवले इवले हात, आमच्या रावांशी बोललं नाही तर घालीन कमरत लात. पाटलीन बाई तुम्ही एक घ्या आता.
बर बर घेते. महाराजांच्या टोपीला मोत्याचा गोंडा, महाराजांच्या टोपीला मोत्याचा गोंडा, माझ्या पत्रात पडला मोठा धोंडा.
आता आपण एक सेल्फी घेऊ.
घ्या घ्या.
पाटलीन बाई चला आता. सगळी मंडळी तुम्ही आता चला. स्माईल प्लीज. पाटलीन पाटलीन बाई, तुम्ही एक घ्या आता.
बरं, आता शेवटचा उखाणा घेते. विटावर विटा शंभर विटा, विटावर विटा शंभर विटा. मी उखाणाच घेत नाही तर सगळेजण फुटा.
या गीतासाठी आदरणीय तातेरामजी धावडे यांच्याकडून शंभर रुपये प्राप्त आहेत. आदरणीय कमलताजी वायसे यांच्याकडून शंभर रुपये प्राप्त आहेत. प्रशाला आपली आभारी आहे.
सार्थक वैश्य यांच्याकडून शंभर रुपये प्राप्त झालेले, शाळेच्या वतीने त्यांचे सुद्धा हार्दिक हार्दिक आभार. तसेच गणेश राऊत यांच्याकडूनही पन्नास रुपये प्राप्त झालेले, त्यांचेही शाळेच्या वतीने हार्दिक हार्दिक आभार. त्यानंतर नायकवाडे आजी यांच्याकडूनही पन्नास रुपये प्राप्त झालेले, शाळेच्या वतीने.